मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ.
चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, पोलिओ या रोगाची लस कोणी शोधली? पर्याय ए रास, पर्याय बी साल्क, सी जनर, डी पाचर. उत्तर आहे बी साल्क यांनी. पुढचा प्रश्न, पंचगंगा नदी कोठे उगम पावते? पर्याय पाहूयात. ए कोल्हापूर, बी सातारा, C Pune, D Pandharpur. उत्तर आहे ए कोल्हापूर या ठिकाणी उगम पावतो. पुढचा प्रश्न, खालीलपैकी तत्सम शब्द ओळखा. पर्याय पाहूयात. ए घोडा, बी चिमणी, सी वृक्ष, डी टेबल. उत्तर आहे सी वृक्ष. पुढचा प्रश्न, आपला या शब्दाचे भाववाचक रूप ओळखा. आणि पर्याय पाहूयात. ए आपण, बी आम्ही, सी आपुलकी, डी यापैकी नाही. उत्तर आहे सी आपुलकी. पुढचा प्रश्न, कडा या शब्दाचे सामान्य रूप ओळखा. पर्याय पहा. ए कड्यावरून, बी कड्यावर, सी कड्याला, डी कड्या. उत्तर आहे पर्याय डी कड्या. सांगा पाहूयाचे उत्तर. कांड्यावर कांडी सात कांडी, वर समुद्राची अंडी. काय असेल या कोड्याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये करायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या विद्यार्थ्यांना मित्रांना पोलीस भरती स्पर्धा परीक्षेची तयारी करण्यासाठी असे व्हिडिओ नक्की उपयुक्त आहेत. या अगोदर ही प्लेलिस्ट पहा. धन्यवाद.